एक चार हजार एक्केचाळीस एक बेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एकावन्न एकावन्न पंचेचाळीस एकावन्न पंचेचाळीस एकावन्न पंचेचाळीस एकावन्न पंचेचाळीस एकावन्न साठ पंचेचाळीस साठ सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद सेहेचाळीस एक अकरा सेहेचाळीस अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस हजार एक दोन हजार एक पंचवीस एकवीस एक बावीस एक एकावन्न तेवीस एक एकावन्न तेवीस एकावन्न तेवीस एकावन्न साठ चोवीस एक पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर चोवीस सत्तर पंचवीस एक पंचवीस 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 वीस चाळीस एकावन्न साठ सव्वीस एक अकरा अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा हा सव्वीस अकरा सव्वीस अकरा साठ सत्तर ऐंशी सत्तावीस एक सत्तावीस एक सत्तावीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठ्ठावीस एक अठ्ठावीस एकावन्न एकावन्न अठ्ठावीस एकावन्न एकोणतीस एक अकरा एकोणतीस अकरा एकावन्न तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक संतोष एक बावीस एक अकरा तेवीस एक पंचवीस एक पंचवीस एकावन्न साठ साठ सव्वीस एक अकरा एकावन्न साठ सत्तावीस एक अकरा अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अकरा अकरा अठ्ठावीस अकरा अठ्ठावीस अकरा अठ्ठावीस अकरा अठ्ठावीस अकरा अठ्ठावीस अकरा अठ्ठावीस अकरा कर दिले.
ऐंशी. अकरा.
बावीस एकावन्न तेवीस एक अकरा चोवीस एक चोवीस एक चोवीस एकावन्न साठ पंचवीस एक पंचवीस एकावन्न एकावन्न साठ पंचवीस साठ सत्तर सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर पंचवीस सत्तर कोकणी एक सोळाशे एक अकरा सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतरा एकावन्न हा?
अकरा. चोवीस. पंचवीस. एकावन्न. सत्तर. अकरा. सतरा.
एक्केचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक सत्तेचाळीस एक अकरा अठ्ठेचाळीस एक पाच हजार एक पाच हजार एक शंभर दोनशे दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे सातशे आठशे आठशे पाच हजार आठशे नऊशे नऊशे पाच हजार नऊशे पाच हजार नऊशे संतोष सहाशे सहाशे सातशे सातशे पाच हजार सातशे पाच हजार सातशे पाच हजार सातशे पाच हजार सातशे बाबू जाधव.
एकावन्न, साठ, सत्तर, त्रेचाळीस एक, त्रेचाळीस एक, त्रेचाळीस एक, त्रेचाळीस, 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 एकावन्न, एकावन्न, त्रेचाळीस, एकावन्न, साठ, चव्वेचाळीस एक, चव्वेचाळीस, एकावन्न, साठ, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस, पंचेचाळीस, हा, पंचेचाळीस, पंच एकावन्न, नव्वद, नव्वद, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तेचाळीस एक, अकरा, सत्तेचाळीस अकरा, एकावन्न, साठ, अठ्ठेचाळीस एक, अकरा, एकावन्न, साठ, चार नऊशे, चार नऊशे, चार नऊशे, चार नऊशे ऐंशी, चार चार हजार नऊशे ऐंशी, चार हजार नऊशे ऐंशी, जातो.
त्रेचाळीसशे. पाटील. दे पाटीलला.
एकावन्न, साठ, साठ, बत्तीस, साठ, तेहतीस एक, तेहतीस एक, तेहतीस एक, तेहतीस एक, एकावन्न, एकावन्न, चौतीस एक, पस्तीस एक, एकावन्न, एकावन्न, छत्तीस एक, छत्तीस एक, एकावन्न, साठ, साठ, सदतीस एक, सदतीस, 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 एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, अडतीस एक, अकरा, अडतीस अकरा, अडतीस अकरा, एकावन्न, साठ, साठ, अडतीस साठ, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस, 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 चार हजार एक, चार हजार एक, रमजान.